नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज सर्वांना 6 जुलै 2024 पासून नीट UG counselling process सुरू होणार आहे या संदर्भात इन्फॉर्मेशन येते आणि खूप सारे फोन येताना आपण पाहतो आहे. वास्तविक पाहता आज एक ते 2 दिवसामध्ये सगळी प्रोसेस सुरू होईल का या संदर्भातले जे प्रश्न आहेत ना त्याचा उकल आज करण्यासाठी आज आपण आलेलो आहे. बऱ्याच वेळा NMCच्या वेबसाईटवरती ज्यावेळेस आपण पाहायला जातो त्यावेळेस नवीन कॉलेजेस काय ॲड झालेले आहेत का, बऱ्याच वेळा सीट मॅट्रिक्स आपल्याकडं उपलब्ध झाल्याशिवाय NMCने सांगितलेलं आहे की ऑल इंडिया कोटा असेल किंवा स्टेट कोटा असेल, जे काही कॉलेज येणार आहेत ते पहिल्या राऊंडला आले पाहिजे. सेकंड राऊंडला, थर्ड राऊंडला आले तर सीट व्हेकंट राहण्याची भीती असते. ॲक्च्युअल जो उद्देश आहे तो मेडिकल कॉलेजमध्ये सीट्स वाढवण्याचा जो उद्देश आहे तो सफल होण्यापेक्षा सीट व्हेकंट राहण्याची पॉसिबिलिटी वाढते. त्यामुळं NMCचा रूल, नॅशनल मेडिकल कमिशनचा रूल असा आहे की पहिल्या राऊंडमध्ये सगळे कॉलेज आले पाहिजे. पाठीमागच्या 2-5 वर्षामध्ये नवीन नवीन कॉलेज ॲड झाले किंवा सीट्स ॲड झाले, ते सीट्स आपल्याला सेकंड किंवा थर्ड राऊंडमध्ये ॲड होताना पाहिले. त्यामुळं काय झालं की सीट्स व्हेकंट राहण्याची पॉसिबिलिटी जास्त राहिली. त्यामुळे यावर्षीपासून 2024 पासून एक रूल आहे, सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झालं पाहिजे. आपण 2024-23ची प्रोसेस जर पाहायला गेली तर रिझल्ट लागला 7 जुलै रोजी, तर 5 जुलै 2023 रोजी एक नोटिफिकेशन मिळालं होतं की NMCकडून म्हणजे ऑल इंडिया कोट्याच्या PWD कॅन्डिडेटसाठीचं एक नोटिफिकेशन निघालं होतं की तुम्ही तुमचं फिटनेस सर्टिफिकेट जे काही 16 सेंटर्स आहेत भारत देशामध्ये तिकडे जाऊन घेऊन या. आणि 14 जुलै 2023ला शेड्यूल डिक्लेअर झालं होतं आणि त्या शेड्यूलनुसार 20 जुलैपासून प्रोसेस सुरू झाली होती. आज जी प्रोसेस आहे, आज 5 तारीख आहे, जुलै महिन्यातली 5 तारीख आहे समजा, तर उद्यापासून ही प्रोसेस सुरू होईल का? नाही, 100% होणार नाही. कारण PWDचं नोटिफिकेशन आलेलं नाही, NRI कन्व्हर्जनचं नोटीस आलेलं नाही. त्यामुळं दरम्यान नोटीस उद्या किंवा परवा निघू शकते आणि निघाली तरी तुम्हाला एक 20 तारखेच्या दरम्यान शेड्यूल एक 10-12च्या दरम्यान लागेल आणि शेड्यूल आल्याच्या अगोदर सीट मॅट्रिक्स येणार आहे. म्हणजे NMCवरती सगळे कॉलेजेस जे आहेत ना ते अपडेट झाले पाहिजे. म्हणजे कॉलेजेसची संख्या जी काय यावर्षी येणार आहे ती सगळी संख्या प्रोसेस सुरू व्हायच्या अगोदर सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झालं पाहिजे आणि त्यानंतरच प्रक्रिया सुरू होईल, असा रूल NMCचा आहे आणि हा रूल सर्व विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून चांगलाच आहे. 2 दिवस 5 दिवस प्रोसेस डिले झाली तर काही अडचण येणार नाही, परंतु बऱ्याच वेळा हा जो रूल आहे तो विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा रोल करतोय. मग 2023-24ची जी ह्या वर्षीची प्रोसेस आहे ती 6 जुलैपासून सुरू करण्यास सुप्रीम कोर्टने सांगितले. म्हणजे 6 जुलैमध्ये सुरू होईल असं नाही, तुम्हाला MCच्या वेबसाईटवरती आपल्याला ती जी प्रोसेस आहे ती प्रक्रिया सुरू होईल. दरम्यान तिथून पुढे 10 ते 12 दिवस म्हणजे दरम्यान 20 तारखेच्या 15 ते 20 तारखेच्या दरम्यान आपली MCCच्या ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस सुरू होईल असं एक माझं स्वतःचं सध्याचं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा आपण खूप साऱ्या बातम्या ऐकल्या की महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंटचे 10 कॉलेजेस येणार आहेत, त्याचबरोबर प्रायव्हेटचे 2 कॉलेजेस, एक डीमचं कॉलेज येणार आहे. हे खरं आहे, याचे इन्स्पेक्शनसुद्धा सुरू आहे आणि हे इन्स्पेक्शन सुरू झाल्यानंतर त्यांचे काही लेटर ऑफ इंटेंट असेल, लेटर ऑफ परमिशन असेल, हे सर्व येतं आणि ते आल्यानंतर मग आपल्याला NMCवरती अपडेट होतं. NMCवर एकदा अपडेट झाली की तुमचं सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झालं म्हणून समजायला हरकत नाही. ते सध्या मी आज रिसेंटली आत्ताच्या मितीला जर पाहिलं तर NMCवरती महाराष्ट्र राज्यामध्ये 31 गव्हर्नमेंट कॉलेजेस, प्रायव्हेट डीम्ड जे काय प्रायव्हेट कॉलेजेस 22 आहेत तेवढेच आहेत आणि डीम्ड कॉलेज कसल्याही प्रकारचं अपडेशन नाही आजच्या मितीला तरी. त्यामुळं NMCवरती अपडेट कधी होऊ शकतो, आज बी होऊ शकतं, उद्या होऊ शकतं, परंतु NMCवरती कॉलेजची संख्या अपडेट झाल्याशिवाय ऑल इंडियाची प्रोसेस सुरू होणार नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये येणारे कॉलेज असतील किंबहुना हे सर्व आता गव्हर्नमेंटचे कॉलेज जर समजा सेकंड राऊंडमध्ये आले तर ते सुद्धा 15% सीट्स हा ऑल इंडियामध्ये जायला पाहिजे असं NMCचं म्हणणं आहे. त्यामुळे एकंदरीत सीट व्हेकंट राहू नये यासाठी स्ट्रिक्ट पावले उचलले जाणार आहेत. त्यामुळं सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसच्या MCC through चालणाऱ्या ऑल इंडिया कोट्याची प्रक्रिया ही जी सुरू होणार आहे ती अगदी दरम्यान 15 ते 20च्या दरम्यान सुरू होऊ शकते. त्याचं नोटिफिकेशन MCCच्या वेबसाईटवरती येतं. ती वेबसाईट मी तुम्हाला थोडीशी अपडेट झाली की तुम्हाला प्रत्येक टप्प्याला सांगेन. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रोसेस कधी सुरू होईल हा एक विषय महत्त्वाचा आपल्यासमोर येतो. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यातली जी प्रोसेस आहे ती मात्र आपला पहिला राऊंड होण्याशिवाय महाराष्ट्र ऑल इंडिया कोट्याचा MCC through होणाऱ्या ऑल इंडिया कोट्याची जी काही पहिला राऊंड डिक्लेअर होईल आणि त्याचं जे सीट मॅट्रिक्स येईल, त्यानंतर जी काही प्रोसेस आहे त्याचा फॉर्म फिलिंग आहे म्हणजे रजिस्ट्रेशन आहे, रजिस्ट्रेशननंतर सीट अलॉटमेंट आहे, त्यानंतर सीट अलॉटमेंट झाल्यानंतर रिपोर्टिंगचा दिवस आहे. या रिपोर्टिंगच्या दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यातली प्रोसेसचा फॉर्म भरण्याची किंवा रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस सुरू होईल. त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा SML येईल आणि तो SML आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचं कोणतं कॉलेज तुमच्या कॅटेगरीनुसार कोणता SML आहे ते आपल्या लक्षात येईल आणि त्यानंतर खरी प्रोसेस आपली महाराष्ट्र राज्याची सुरू होईल. त्यामुळं ती प्रोसेस कधी होईल तर जुलैच्या एंडमध्ये सुरू होऊ शकते असं माझं तरी सध्याचं म्हणणं आहे. दरम्यान 25 ते 30 जुलैच्या दरम्यान महाराष्ट्र राज्यातला CET सेलमार्फत होणाऱ्या गव्हर्नमेंटच्या 85%, त्याचबरोबर प्रायव्हेटच्या 85% कोट्यामधल्या MBBS, BMS, BUMS, BDS, BHMS, BD audiotherapy, speech therapy, occupational therapy, BPO आणि BSc nursing या सर्वाची प्रोसेस आपल्याला CET सेलमार्फत वेगवेगळ्या 4 ग्रुपमधून चालणार आहे आणि ती प्रोसेस दरम्यान 25 तारखेच्या पुढे सुरू होईल असं माझं म्हणणं आहे आणि त्याच वेळेस सगळं पिक्चर सुरू होईल. बऱ्याच वेळा रिनीटच्या संदर्भामध्ये पण काही गोष्टी तुमच्यासमोर आहेत. रिनीट मात्र 50%पेक्षा कमी शक्यता वाटते. कदाचित रिनीटचा निर्णय हा 8 जुलै 2024 रोजी लागणार आहे आणि 8 जुलैला जर रिझल्ट लागला तर कदाचित ही सर्व प्रोसेस रिनीट जर घेण्यात आली तर मग मात्र संपूर्ण प्रोसेस बदलली जाणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना वाट पाहण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्याची प्रोसेस दरम्यान जुलैच्या एंडमध्ये सुरू होईल आणि ऑल इंडिया कोट्याची मात्र 15 ते 20च्या दरम्यान खऱ्या अर्थानं सुरू होईल असं माझं म्हणणं आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा ॲडमिशन प्रक्रियेतल्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला आपल्या ही मार्गदर्शनाची सिरीज चालूच राहावी असं वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक स्टेपवरची प्रत्येक गोष्ट तुमच्यासमोर येण्याचा मदत होईल. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.